कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कसले पालकमंत्री? एकदा ते गेले बीडला, कुठली ते पालकमंत्री पदाचं ते काय करतायत त्यांनी सांगावं की ही जी सगळी प्रकरणं आहेत, हे जे सगळ्यांचे प्राण गेले त्यांची नावं तरी माहिती आहेत का पालकमंत्र्यांना? त्याच्यावर काय कारवाई केली, कोणाला निर्देश दिले? ही नुसती पदं भूषवायची आहे त्यांना, कोणालाही काम करायचं नाहीये. आणि एकदा जाऊन आले बीडला, त्याच्यानंतर आपण एक चकार शब्द त्यांच्याकडनं ऐकलेला नाहीये.
हे आता बीडमधली प्रकरणं व्हायरल व्हिडिओ होत आहेत, लोक समोर येत आहेत, आणतायत. यापूर्वी सुद्धा असे प्रकार घडत होते, मग ते समोर काय येत नव्हते? राजकीय काही नेत्यांचा लोकांवरती दहशत होती का लोकांना?
आत्ता मी बोलते आणि हे प्रकरण कळतंय की नाही तेवढ्यात आणि एक फोन आला एका बाईचा आणि तिच्या मागून कोणतरी बोलवत होता, म्हणून मी तिला म्हटलं की तू त्यांना फोन दे. तर ते मुलाचे वडील होते, त्यांना दोन मुलं, ते जिनिंग मिलचं काहीतरी काम करायचे, त्यांनी पैसे उसने घेतले होते त्या एका माजी नगर अध्यक्षाकडनं आणि त्याच्यात कोण हेमंत पिंगळे म्हणून उबाठा गटाचे कोणतरी जिल्हा उपाध्यक्ष होते, त्यांच्याकडनं पैसे घेतले होते. तर एक मुलगा शेवटी त्यांच्या इतक्या जाचाला कंटाळला की तो निघून गेला तिथनं. त्यांच्याकडनं मी माहिती घेत होते. माझं तर डोकं तर सुन्न होत चाललंय. त्यांचा पहिला मुलगा गायब आहे आणि एका मुलाने जीव दिला, ती त्यांनी परत घटना सांगितली. मला कळत नाही की बीडमध्ये चाललंय काय आणि सगळे आमदार खासदार सगळे दोन दोन मंत्री काय करत होते तिथे.
धनंजय मुंडेंच्या सगळ्या घटनांमध्ये किती कारणीभूत आहे तुम्हाला असं वाटतं? धनंजय मुंडेंची वचक होती.
सगळी ही जी घाण आहे ना, ही सगळी घाण करणारे हेच सगळे मंत्री संत्री आहेत, आमदार आहेत. आत्ताच्या घटकेला हे जे मी तिसरं प्रकरण तुम्हाला सांगते ना, हे पण एक कराडचे सगळे साथीदार होते असं त्यांच्या वडिलांचं म्हणणं आहे. तर मला खरंच कळत नाही आणि रोज याच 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 बातम्या ऐकून ना डोकं तर बधीर झालंय, बधीर.